अविधवा नवमी किंवा आयव नवमी म्हणजे पितृपक्षात पितरांना श्रद्धांजली वाहण्याच्या 16व्या दिवसांच्या काळात येणारी नवमीची तिथी, ज्या दिवशी सौभाग्यवती स्त्रीचे म्हणजे पती जिवंत असताना निधन झालेल्या स्त्रीचे श्राद्ध केले जाते. याला मातृनवमी, अविधवा नवमी किंवा आयव नवमी असेही म्हणतात. तर यावेळी 2025मध्ये अविधवा नवमी सोमवार 15 सप्टेंबर या रोजी आहे. हा पितृपक्षातील एक महत्त्वाचा दिवस आहे. ही भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमी तिथीला येते. तर या अविधवा नवमीला आयु नवमी असेही म्हटले जाते. मग घरातील सौभाग्यवती स्त्री कोणत्याही तिथीला वारली असेल तरीही अविधवा नवमी किंवा आयव नवमी केली जाते. तिला जेवू घालायचं असतं या दिवशी. तर या दिवशी काय केले जाते, या श्राद्ध पक्षामध्ये यमलहरी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात, म्हणून हे सर्व पितर सेवा पाहत असतात. या पक्षात जे दानधर्म, कावळ्यांना गाईला खाऊ घालणं ते लगेच स्वीकारले जाते. तर 15 सप्टेंबर सोमवारी पहाटे तांब्यात पाणी घ्या, त्यात काळे तीळ टाका, ते जल तुम्हाला सूर्याला अर्पण करायचे आहे. ते करताना ओम गृणी सूर्याय नमः असे म्हणत ते जल अर्पण करावे. ते जल कोणी ओलांडणार नाही याची दक्षता घ्यावी, कारण त्याचा दोष लागतो. नंतर घरात तुळशीला या दिवशी आवर्जून जल अर्पण करावे. तसेच देवपूजा वगैरे करून पितरांची सेवा करावी. तसेच या दिवशी एक सुवासीन तुम्ही जेवू घालावी. जर कोणी येणे शक्य नाही तर एक गाईला ताट काढावे, म्हणजे नैवेद्य, त्यात अडीच पोळी किंवा चपाती घालावी, आमटी, भाजी, खीर, भात एवढे करावे, कमी नाही. म्हणजे तुम्हाला अडीच पोळी आवर्जून त्याच्यामध्ये घालायची आहे. तसेच फोटो पूजनसाठी तुम्हाला एक नैवेद्य काढायचा आहे आणि कावळ्यासाठी एक नैवेद्य काढायचा आहे. आणि जर तुमच्या घरी कोणती सुवासीन जेवायला आली नाही तर तुमच्या घरातल्या सुवासिनीने उपवास केला आणि ते जेवण जर ग्रहण केले तरीही चालते. तसेच आवर्जून तुम्हाला तर्पणविधी करायचा आहे. फोटो ठेवता तो दक्षिण दिशेला फोटोचे तोंड असावे. नैवेद्य दाखवताना पितरांच्या ताटाला गोलमंडल फिरवू नये, ते उलटे फिरवावे. म्हणजे आपण देवाला नैवेद्य दाखवताना जसे पाणी ताटावरून गोल फिरवतो सर्क्युलर मोशनमध्ये, तसे फिरवू नये, तर पितरांना दाखवताना ते उलट्या दिशेने फिरवावे. तसेच जो नैवेद्य तुम्ही फोटोसाठी काढला आहे दाखवायला, तोच नैवेद्य तुम्ही तुळशीलाही दाखवू शकता. तसेच ते ताट आघारी म्हणूनही दिले जाते किंवा जी सवाशीण आपण जेवू घातली आहे तिला दिले जाते. कावळ्याला वेगळा नैवेद्य ठेवायचा आहे. तसेच ज्या सवाष्णीला यथाशक्ती ओटी भरावी, साडी, ब्लाऊज पीस, तांदूळ, नारळ, दक्षिणा, बांगड्या, टिकली, हळद कुंकू, गजरा हे मनोभावे द्यावे. तसेच जर कोणी नाही आलं तर ते सर्व साहित्य म्हणजे तुम्ही जे ओटीसाठी सर्व साहित्य देणार होता, सवाशीण जर नाही आली तर ते सर्व साहित्य फोटोसमोर ठेवावे. नंतर ते कोणत्याही गरजू सवाष्णीला दान करावे, क्षमायाचना करावी. या प्रकारे तुम्ही अविधवा नवमी किंवा आयव नवमी करू शकता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.